हॅलो फ्रेंड, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण तांदुळजाची भाजी. तर हा तांदुळजा मी धुवून ठेवलेला आहे. तांदुळजा धुवून दोन पाण्याने स्वच्छ करून घेतला आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची आणि लसूण. तर लसणाच्या मी पंचवीस ते तीस पाकळ्या घेतल्या आहेत घेतलेल्या आहे आणि मिरच्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे मी. हे आता मी याचं वाटण करून घेते. हिरवी मिरची आणि लसूण आपलं वाटून झाले. आता हे घेतल्यात मी दोन कांदे. आता हे कांदे आपण चिरून घेऊया. आता हे दोन कांदे आपण चिरून घेऊ, असे बारीक चिरून घेऊया दोन कांदे. कांदा आता आपला चिरून झालाय. आता हे पाणी मी बाजूला उकळायला ठेवलेलं होतं, त्यामुळे पाण्याला उकळी आली. पाणी आधीच मी बाजूला उकळायला ठेवलं होतं, पाण्याला उकळी आली. हे कांदा आता कापलेला आपण बाजूला ठेवू. आता हे आपण भाजी मी धुतलेली दोन तीन पाण्याने. आता याच्यात उकळत्या पाण्यात टाकून घेऊ. फक्त आपल्याला एक एकच मिनिट अशी त्याच्यात फक्त ठेवायची भाजी, लगेच काढून घ्यायची. गॅस जरा मी बारीक करते आता आणि थोडीशी आपण ही भाजी खालवर करून घ्यायची. तांदूळजाची भाजी कधी पण थोडीशी वाफ गरम पाण्यात द्यावी आणि नंतरच करावी. फक्त थोडीशी काही थोडा वेळ फक्त गरम पाण्यातून भाजी आपल्याला काढून घ्यायची, ती शिजून द्यायची नाही. नंतर आपल्याला कांद्यावर चांगली परतून शिजून घ्यायची भाजी. फक्त गरम पाण्यात तिला ठेवून घ्यायची थोडा वेळ एक मिनिटासाठी. आता बघा ही पाण्यात भाजी एक मिनिटासाठी ठेवलेली आहे मी. आता या पाण्याला पुन्हा उकळी यायला लागली. आता मी गॅस बंद करते आणि एक मिनटं अशीच ठेवते. आता एक मिनटं झालंय, गॅस बंद करून मी आता भाजी आपण गाळून घेऊया. आता अशी भाजी गाळून घ्यायची.
हे पाणी आता बाजूला टाकून द्यायचं. त्या भाजीवरती वरून थंड पाणी घालून घ्यायचं. थंड पाणी नाही जर घातलं तर भाजी जास्त शिजते, त्यामुळं थंड पाण्यात घालून घ्यायची भाजी. हे आता मी असं थंड पाणी घालून घेतलं भाजीवर, नाहीतर जास्त शिजली जाते भाजी. अशा हाताने जरा मोकळी करायची तिला. आता भाजी आपण बाजूला ठेवून ही भाजी अशी चांगली जोरात पिळून घ्यायची. भाजी बिलकुल शिजलेली नाही आहे, मापातच शिजवायची असते भाजी, नाहीतर परतताना त्या भाजीचा पूर्ण गाळ होऊन जातो. आता आपण ही भाजी नंतर कांद्यावरती परतून घेणार. आता ही भाजी अशी सुट्टी करून घ्यायची, सुट्टी भाजी करून घ्यायची. आपली भाजी आता सुट्टी करून झालेली आहे. आता आपण गॅस पेटवू, तवा गरम करायला ठेवू. हे माझा बिडाचा तवा आहे, याच्यात लोखंडी तव्यात किंवा बिडाच्या तव्यात भाजी टेस्टी होती. आपण आता तेल घालून घेऊ. तेल तापलेलं आहे आपलं, त्याच्यात जिरं पावडर टाकली. अख्खं जिरं टाकायचं नाही, पावडर टाकायची. हिंग टाकायचा पाव चमचा. आता कांदा घालून घ्यायचा, चांगला कांदा परतवायचा आता याच्यावरती.
कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतत आल्यावर मिरची प-, आपल्याला वाटलेली हिरवी चटणी टाकायची. कांदा बघा आता आपला चांगला परतत आलेला आहे. कांदा मऊसूद झालेला आहे कांदा. आता याच्यात आपण थोडंसं ही वाटलेली हिरवी मिरची हिरवी मिरची लसूण टाकायचा. याच्यात लगेच थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं. आणि याच्यात पंचवीस तीस लसणाच्या पाकळ्या टाकल्या. जेवढा तुम्ही लसूण टाकाल तेवढी भाजी अप्रतिम होते ही तांदूळजाची. आता मी याच्यावर भाजी टाकून घेतली. आता ही भाजी आपण चांगली परतून घेऊ. खालवर भाजी चांगली करून घ्यायची. हे कांदा आणि तांदूळजाची भाजी चांगली मिक्स करायची. आणि भाजी जरा चटपटीतच चांगली होती, जरा तिखट असते तर चटपटीत लागते. एकदम फिक्की भाजी तांदूळजाची चवेला तिखट असली तर जरा चांगली लागते, नाहीतर कांद्यामुळं गोडसरपणा असल्यामुळं भाजी भाजीला तिखटपणा येत नाही, त्यामुळं थोडीशी चटणी जास्त घालायची. आणि आता ही अशी चांगली भाजी आपण परतून घ्यायची. सगळी चांगली मिक्स झाली का आता दोन मिनिटं अशीच त्याला शिजवून घ्यायची आपण भाजी. कांदा आणि हे मिक्स झाले चांगले. आता ही भाजी चांगली मिक्स झाली तांदूळजाची. माझ्या इथं दोन मुलं बसल्या, त्यांना शिंकायला आणि मध्येच खोकला आला भाजीमुळं. बांधकाम पण शेजारी चालू आहे, त्यामुळं कसला ना कसला मध्ये आवाज येतच राहतो. ही भाजी आता आपली भाजी आता तयार आहे. मी ताटात काढून घेते. ताटात मी भाजी काढते आता. कशी वाटली माझी रेसिपी? लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, thank you. या जेवायला सर्वांनी. Bye bye.